चंद्रकांत दादा पाटलाला म्हणा, आम्ही मधल्या काळात तुम्ही पोरांचं चांगलं काम केल्यामुळं बोलायचं कमी केलं, तर तू नीट राह. तू उपसमितीचा अध्यक्ष होता, तोच व्हॅलिडिटी रोखल्या होत्या, हे आम्हाला माहिती आहे. मराठीच्या शाख होऊ नको, इथून पुढे बोलू नको चंद्रकांत पाटलाला म्हणा, नाही तो हा निटोबा मराठे काढतील मग. कारण या चंद्रकांत पाटलानेच आमच्या व्हॅलिडिटी रोखून धरल्या होत्या मुख्यमंत्र्याच्या सांगण्यावर, हे आम्हाला चांगला माहिती. त्यामुळे इथून पुढे वचवच करू नको, कारण तो का लय लांब नाही. कोल्हापूर म्हणजे तो आमच्या राज घराण्या घराण्याच्या कसाट्यात आहे, हे ध्यानात ठेव मग. आता चंद्रकांत पाटलाला काय अक्कल रे भुंगर येते, त्याचा विचारता पन्नास बारा, त्याला अक्कल अशी फुलं असतं का, त्याच्यामुळे त्याला काढून टाकलंय. चंद्रकांत पाटील लयच लांब जायला लागला आता. असा शब्द वापरला का त्यांनी? नाही, चंद्रकांत पाटलाने असा शब्द वापरला का नक्की? मला खोटं सांगू नका. हा, असं म्हणा ना. तुम्ही प्रश्न आधी उलटा विचारला होता, मग तर चंद्रकांत पाटील आत्ता मी तो केला असता ना लगेच. ते तसा प्रश्न आहे, तेच म्हणलं प्रश्नात, कारण तो काय बोलतो महाभारत घेणं असत. हा, ते तसं नाही बोलून जर अंगावर आलं त्याच्या, तर त्याला महाराष्ट्र सोडून देतात, दिल्लीत राहायची पंचायत होईल ह्या शब्दामुळे. एक राजकारणाचे शब्द बोलावे, पण कोणता शब्द बोलायचा आणि कोणता नाही बोलायचा तो समाजाच्या अस्मितेचा असतो मराठीचा. मला माहित होतं तो शब्द तो बोलणार नाही. हा, तो जर बोलला ना त्याचा गेमच वाजली. थांबा रे.